Chandrakant Khaire यांना कोणीही विचारत नाही, त्यामुळे आता त्यांनी नातवंड सांभाळावीत. तर अंबादास दानवे हे कागदोपत्री नेते आहेत, या दोघांनी जिल्ह्याची वाट लावली, अशा शब्दात छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरेंनी खैरे आणि दानवेंवर निशाणा साधलाय. भुमरेंच्या या टीकेला आता चंद्रकांत खैरेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. संदीपान भुमरेंनी दारू पाजून लोकांची मतं घेतली आणि ते निवडून आले. भुमरे थर्ड क्लास आहेत, अशा शब्दात खैरेंनी भुमरेंना डिवचलंय. चंद्रकांत खैरे नेमकं काय म्हणाले पाहूया.
पाणी पुरवठा योजना आता कंप्लीट व्हायला लागली आहे, योजना समोर दिसतीये, त्याचं श्रेय घेण्यासाठी तुम्ही हे आंदोलन करता.
नाही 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 त्याचं श्रेय होण्यासाठी नाही आहे. ती अठ्ठावीसशे कोटीची पाणी पुरवठा आहे. ती माझी जी होती ती सातशे ब्याण्णव कोटीची योजना होती, फक्त सातशे ब्याण्णव कोटी. मी आपल्या संभाजीनगरच्या जनतेला सांगतो, तुमचा पैसा आहे, पण हा पैसा होता केंद्र सरकारकडनं आणलेला. मी महापालिकेचा एक पैसा नाही. पी पी पीची योजना केंद्र सरकारने तेव्हा डिक्लेअर केली होती, काँग्रेस गव्हर्नमेंटने, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपची, आणि ती सातशे ब्याण्णव कोटीच होणार होती. आज यांनी बंद पाडली, हे केले ना, अठ्ठावीसशे कोटीपर्यंत गेले ना हो. म्हणजे हा पैसा कोणाचा आहे? जनतेचाच आहे ना. जनतेचं नुकसान, पाणी पाणी मिळालं नाही अजून. हे पाणी मिळा हे आणि हे कधी हे तिथे पैठणला कधी जाऊन पाहता का पाईपलाईन कुठं काय आहे? हां, आणि बैठका मी दर तीन महिन्यात बैठका घ्यायचो. माननीय उद्धवसाहेबसुद्धा त्या ठिकाणी ह्या पाणी योजनेच्या वेळेस मुख्यमंत्री असताना आठवड्यात बैठक घ्यायचे, आठवड्यात बैठक घ्यायचे. मग इतकं असताना त्या ठिकाणी उगाच उद्धवसाहेबांना किंवा आमच्या सगळ्यांना बोलायचं पाण्याचं श्रेय घेतात वगैरे काही नाही, त्याला काय आहे, काय ते दारू दारू वीक म्हणा फक्त, बाकी काय बोलू नको.
त्यांचा दुसरा आरोप असा आहे तुमच्यावरती, गंभीर आरोप आहे की ह्या शहराची वाटच चंद्रकांत खैरेंनी लावली.
नाही, या शहराची वाट मी लावली नाही. या शहर शांत ठेवण्याचं काम चंद्रकांत खैरेने केलं. या शहराचा डेव्हलपमेंट मी केला. आज डी एम आय सी कोणामुळे आणली? आज मला सांगा, त्या ठिकाणी अनेक योजना आणल्या, त्या कोणामुळे आल्या? माझ्यामुळे आल्या, माझ्यामुळे आल्या. आणि मग म्हणून म्हणजे मी प्रयत्न केला. मी फुकट जा मी मला वीस वर्ष उगाच लोकांनी काय ते निवडून दिलं, मी रिकामा बसलो नाही आहे. माझ्याकडे आजही सगळा रेकॉर्ड आहे, मी काय काय केलं. आणि लोकांना माहीत आहे ना, लोकांना त्या त्या मंत्र्यांना माहीत आहे, त्या ते मंत्री अजून काही आहे विध याच्यामध्ये केंद्रामध्ये किंवा काही आहे. आज वाट लावली नाही आहे. आज माझ्यामुळे त्या ठिकाणी शहर मोठं झालं. इतकंसं शहर होतं, मी पहिला हिंदू आमदार झालो एकोणीसशे नव्वदला, इतकंसं शहर होतं, आज इतकं मोठं झालं. ते शहर इतकं मोठं होण्याचं कारण काय? हे शहर जे झालं आहे ते म्हणजे आम्ही सगळ्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केला म्हणूनच ना, लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या मी माझ्या जबाबदारी पार पाडली आणि त्यात त्यातून त्या फॉलोअप केला खूप. आज कोणीच फॉलोअप करत नाही, काही करत नाही.
ते असं म्हणतायत की एवढा जर तुम्ही विकास केला असता तर लोकांनी तुम्हाला निवडून नसतं का दिलं.
नाही नाही, आता आता पैसे कोणी वाटले म्हणा? एकशे वीस कोटी रुपये कसे वाटले? दारूच्या बाटल्या कशा वाटल्या? घराघरात पैशाच्या नोटा कशा दिल्या पोट्ट्यानी त्यांनी दोघांनी मिळून? मग काय कसे दिले? मग हे हे को हे कोणामुळे झाले? तुमच्यामुळेच झालं ना. आज माझ्यासारखा आज रडतात लोक की तुमच्यासारखा माणूस त्या ठिकाणी काम करणारा माणूस त्या ठिकाणी आज पराभूत झाला. आता कोणीच काही लक्षात नाही. लाईट गेले तर लक्षात. मी दर महिन्यात मीटिंग घ्यायचो इलेक्ट्रिसिटीचे, दर महिन्यात घ्यायचो, चार तास बैठक घ्यायचो, त्यामुळे अनेक प्रश्न सुटले. मी दर तीन महिन्यात त्या ठिकाणी म्हणजे <clears throat> ग्रामीण योजना आणि शहरी योजनेच्या मी बैठका घ्यायचो अनेक वेळेस. आणि मी सगळ्या मी खूप व्हिजिट करायचो, मी हे करायचो. वाट कोणी लावली? वाट तुम्ही लावली. दारू लोकांना दारू पाजून त्या ठिकाणी लोकांना मतं घे घेतले त्यांचे, दारू पाजून लोकांचे मतं घेतले, दारू पाजून. हे म्हणा ना, नाही व्यवसाय असला तर काय की तुम्ही मग तो व्यवसाय पाहता, लोकांची सेवा नाही पाहत.
तो व्यवसाय आहे त्यांचा, तो व्यवसाय आहे.
आम्ही असं करतो का आमची म्हणजे व्यवसाय पाहायचा आणि लोकांना सोडून द्यायचं, असं नाही. हे ते त्याचं काम आहे.
ते म्हणतात आता खैरे साहेबांनी नातवंड सांभाळावेत, बाकी ते
नाही आता ते मी त्या थर्ड क्लास माणसाची काही बोलत नाही, त्याच्याबद्दल काही मला बोलायचं नाही आता.
अहो खासदार आहेत ते संभाजी.
नाही कसला आला आता खासदार, काय आला दारू दारू पाजून आलेला निवडून आलेला माणूस काय? मी वीस वर्ष होता तो, आताशी आला, एक वर्ष झाला, एक वर्ष झालं तरी काही दिसतं काय काय काम त्याचं
मगाशी ते बोलताना म्हणले की संजय शिरसाट संजय शिरसाटांनी तुम्हाला पक्षात संजय शिरसाटांनी तुम्हाला पक्षात येण्याची ऑफर दिली होती ना, तर ते म्हणले की आम्ही पक्षात घेणार नाही.
नाही. आता काही मला काही त्याचं काही बोलणं त्याचं काही बोलूच नका मला. नाही त्याचं त्याचं काही बोलूच नका त्याचं. अरे पण त्यांनी ऑफर, तुम्ही काहीतरी असं बोलू नका, कोणी काही मजाक नाही म्हणता. मी तुम्हाला आत्ता याच्या आधी काय सांगितलं, याच्या आधी काय सांगितलं मी मी मेलो तरी Shiv Sena सोडणार नाही, बाळासाहेब ठाकरेंची Shiv Sena उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली. आता इतकं बोलल्यानंतर सुद्धा मग मला माराय माझी मारायची वाट पहा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.